सन्माननीय व्यासपीठ, आजचे प्रमुख पाहुणे माजी पोलीस महासंचालक प्रवीण दीक्षित सर, सीमा होळकर मॅडम आणि मुकुंद भवनचे प्रमुख लोहिया सर आणि स्पार्क अकॅडमीचे स्वागत दरक सर आणि येथे जमलेले सर्व भावी ऑफिसर्स आणि भावी होणारे ऑफिसर्स. तर हा माझा MPSCचा चौथा अटेम्प्ट होता आणि दुसरा इंटरव्ह्यू होता. ह्याच्या अगोदर एक इंटरव्ह्यू दिलेला होता मी. तर ह्या वेळेस म्हणजे काय प्रिपेअर म्हणजे प्रिपरेशनमध्ये काय इम्प्रूव्हमेंट केला, तर ह्यावेळेस स्पार्क अकॅडमीमध्ये मी इंटरव्ह्यू दिला होता. तर सरांनी मला आठवते ऑलमोस्ट अर्धा तास इंटरव्ह्यू घेतला आणि स्वागत दरक सर होते आणि प्रत्येक गोष्टीवर एक ना एक की आय कॉन्टॅक्ट कसा करायचा, की तुम्ही सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे पहिले मांडायचे, तर या सगळ्या गोष्टीवर त्यांनी बारकाईने लक्ष दिलं. ऑलमोस्ट हाफ आवर रिव्ह्यू दिला होता आणि त्यामुळं लास्ट टाइम ऑलमोस्ट 10 मार्कांनी सिलेक्शन राहिलं होतं आणि यावेळेस सिलेक्शन होऊन गेलं. तर मी माझं एक शॉर्टमध्ये इंट्रोडक्शन देतो की मी COEP कॉलेजमधून मेकॅनिकल इंजिनिअरिंग कंप्लीट केली. त्यानंतर मला म्हणजे प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब भेटला होता, परंतु माझा मोठा भाऊ आहे, मोठा भाऊ UPSCमध्ये त्याचं सिलेक्शन झालं होतं आणि तेव्हा आम्ही मला प्रेरणा म्हणून माझा मोठा भाऊ त्यांनी मला सांगितलं की अशी अशी फील्ड आहे आणि असा असा जॉब आहे की ज्यामध्ये पर्सनल डेव्हलपमेंटसोबतच तुम्ही पब्लिक डेव्हलपमेंटसाठी तुम्हाला अपॉर्च्युनिटी आहे आणि सोबतच डायव्हर्सिटी ऑफ जॉब आहे, चॅलेंजिंग जॉब आहे आणि तुम्ही कॉन्ट्रीब्यूट करू शकता. आता कॉलेजमधून प्लेसमेंट झाली होती आणि एक फायनान्शियल स्टॅबिलिटी आली होती, परंतु ऑलमोस्ट मला 2016मध्ये जॉब भेटला होता. तरीही म्हणजे त्यानंतर 2 वर्ष UPSC, नंतर 3-4 वर्ष MPSCचा प्रवास आणि म्हणजे कुठेतरी सर्वजण म्हणत होते की जॉब सोडला, म्हणजे चांगला जॉब होता सोडला, चुकीचा निर्णय होता, परंतु म्हणजे घरच्यांनी कंटिन्यू सपोर्ट केला आणि शेवटी म्हणजे अधिकारी म्हणून मला इथे भाषण द्यायला संधी भेटली. आणि हेच सांगतो की स्पर्धा परीक्षामध्ये जे असतं ते परीक्षा ही एकाची नसती आणि अचिव्हमेंट सुद्धा एकाची नसती. तर सर्व घरचे भाऊ बहीण, आई वडील आणि जवळचे मित्र आणि जे तुम्हाला शिकवणारे शिक्षक वृंद असतील, तर या सगळ्यांची परीक्षा तुमच्यासोबतच होत असते, तुमची एकट्याची परीक्षा असते आणि त्यामुळं खडतर प्रवास आहे. परंतु अधिकारी झाल्यानंतर जी फिलिंग आहे, जे घरच्यांच्या चेहऱ्यावर येणारा हसू आहे, जे अभिमान आहे, त्याचं कुठेतरी सुख जे वाटते ते म्हणजे खूप मोठं आहे असं मला वाटतं. आणखीन एक मला गोष्ट सांगावीशी वाटते की अधिकारी झालो म्हणजे सगळं संपलं असं नाही, तर मला वाटतं की ती एक सुरुवात आहे की काहीतरी चांगलं आणखी करून दाखवण्यासाठी. आता मला CDPO म्हणून पोस्ट भेटलेली आहे, तर ज्यामध्ये म्हणजे महिला आणि बालकल्याणसाठी काहीतरी योगदान करू इच्छितो मी. आणि मी नक्कीच मला माझ्या प्रिपरेशनचं मला माझे मित्र म्हणायचे की तू जे काही करतोस ते एकदम चांगलं करतोस, की त्याच्यात तुझा 100% देतोस आणि ती तुझी स्ट्रेंथ आहे. तर त्यामुळेच मी आता महिला बालकल्याणमध्ये गेल्यानंतर त्यांचं पोषण, आरोग्य जे काही आहे त्याच्यामध्ये माझं मी 100% देऊन कुठेतरी न्यूट्रिशन ग्लोबल हंगर इंडेक्समध्ये भारताचा रँक आणखी चांगल्या उंचीवर नेण्यासाठी मी खूप प्रयत्न करेल. आणि मुकुंद होन सरांनी इंटरव्ह्यूच्या प्रत्येक स्टेपवर गाईड केलं. एक बारकाईने एक ना एक गोष्ट असेल तर ती ॲड्रेस करायचा प्रयत्न केली. सर, मुकुंद होन सरांचे विशेष आभार. Thank you sir. तर सर्वांना शुभेच्छा आणि thank you. मी माझे मनोगत संपवतो.